हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 9 आणि माझी सर्व तयारी झालेली आहे स्वयंपाकाची, देवपूजा पण झालेली आहे, सकाळचे सर्व कामं आटोपलेले आहे. आणि आता मी दिवसभरात काय काय करणार आहे, कुठे जाणार आहे हे मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करत जा.
तर आता इथे सकाळी सकाळी मस्तपैकी घराची मी क्लिनिंग करून घेते. सर्वजण उठलेले आहेत झोपेतून, सगळं घर आवरून घेते आणि घर आवरल्यानंतर मग बाकीचे कामं करते. तर हा दिवाण जो आहे ना खूप मोठा आहे, याला क्लीन करणं एकटीला शक्य नाही होत, म्हणून मी इथं मुलांच्या मदतीने हा दिवाण क्लीन करून घेत असते. आणि आता दिवाणची क्लिनिंग झाल्यानंतर आलेले आहे मी बाकीचे आवरायला, कारण मुलांनी खूप पसारा करून ठेवलेला असतो. आता सुट्ट्या आहे मुलांना, घरीच असतात दिवसभर, काही ना काही काढत राहतात, काही ना काही कारनामे करत राहतात, तर मग ते सर्व आवरून घ्यावं लागते. तर मी आता पूर्ण घर आवरून घेते, झाडून घेते, सर्व जिथच्या वस्तू तिथं ठेवून देते, म्हणजे मग दिवसभर पसारा होत नाही. आणि जर आपण वरच्यावर आवरलं नाही घर तर मग ते खूप होऊन जातं आपल्यासाठी आणि आपल्याला आवरणं पण अशक्य होतं. म्हणून मग मी पटकन आवरते. त्यानंतर पसारा आवरला, झाडून काढलं आणि मग आले मी किचनमध्ये. तर किचनमध्ये आता पटकन मुलांसाठी नाश्त्याला करायचं आहे, कारण झालेला आहे उशीर. तर मी आता इथे माझ्याकडे इन्स्टंट उपमा आहेच तयार, तर मी इथे गरम पाणी केलं एका पॅनमध्ये, त्यामध्ये आता उपमा टाकून घेते आणि त्यात थोडेसे मी ओट्स पण मिक्स केलेले आहे, त्याने छान टेस्ट येते, मुलांना आवडते असे ओट्स टाकून उपमा. तर मग मी हा बनवला आहे इथे इन्स्टंट उपमा. मस्तपैकी गरम पाण्यामध्ये मिक्स करायचा आणि 5 मिनिट मस्त झाकून ठेवून द्यायचा. 5 मिनिटात तयार होते आपला इन्स्टंट उपमा. तर मग तुम्ही पण करून बघा असा इन्स्टंट उपमा आणि छान चव येते या उपम्याची. याची रेसिपी मी रुपाली किचनवर दिलेली आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि आजच्या ज्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इथे लिंक देणार आहे रुपाली किचनची, रुपाली किचनला पण सबस्क्राईब करा.
तर आता इथं उपमा तयार आहे. आता मुलांना मी आधी नाश्त्याला देऊन देते. मुलांचा नाश्ता झाला की मग बाकीचे कामं करते, स्वयंपाक वगैरे.
तर आता हे बघा, नाश्ता दिला आहे मुलांना, दिशाला दिला नाश्ता आधी, दिशा पण नाश्ता करत आहे आणि केदार पण इथे बाजूला नाश्ता करत आहे. केदारचा झाला नाश्ता करून. तर इथे बघा ही माझी छोटीशी देवपूजा आहे, छानपैकी मस्त देवपूजा आटोपलेली आहे, मुलांचा नाश्ता आटोपला आणि त्यानंतर मग मी मार्केटमध्ये जाऊन आली. मार्केटमधून आणलं मी कांद्याचं कट्टं, कारण कांद्याचे भाव खूप वाढलेले आहे, भयंकर भाव वाढले आहे आणि आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मग मी पटकन बाजारात जाऊन सकाळी सकाळी कांद्याचं कट्टं घेऊन आली. मी आणि माझे मिस्टर दोघं पण गेलो होतो आणि मग कांद्याचं कट्टं आणलं आम्ही. तर इथे आता मी आणल्या आणल्या लगेच साफ करून घेते, कारण हे जे खराब झालेले कांदे असतात ते बाजूला काढून ठेवून द्यायचे आणि चांगले चांगले कांदे इथे आता मी सोफ्याखाली टाकून घेते.
आणि त्यानंतर मग दुपारचा हा वेळ आहे 4 वाजताचा. दुपारी मी आराम केला, व्हिडिओ एडिट वगैरे केल्यानंतर मग दुपारी आता इथे 4 वाजता मी तीळ घेतलेले आहे साफ करायला. हे तीळ मी गावावरून आणले होते. तर हे बघा, आता हे मी त्या दिवशी धुवून ठेवले, उन्हात वाढवले आणि आता सर्व आहे तेवढे गाळून घेते स्वच्छ. आणि गाळल्यानंतर मग मी हे भाजून ठेवणार, कारण आता पावसाळा लागणार आहे. तर पावसाळा लागायच्या आधी आपल्याला बऱ्याचशा धान्यांची काळजी घ्यायची असते. तर आता इथं मी हे तीळ भाजून ठेवते आणि तीळ भाजून ठेवल्यामुळे ना याला कीड लागत नाही, जाडे पकडत नाही. जर आपण तसेच ठेवले हे तीळ तर पटकन इथे जाडे पकडतात आणि पावसाळ्यात तर लवकरच होते. आणि बरेचसे कडधान्य वगैरे असतात ते पण मी भाजून घेते, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, आता इथे मस्तपैकी हे पूर्ण तीळ मी साफ करून घेत आहे आणि बरेच आपलं गहू वगैरे सर्व स्वच्छ करून ठेवते आणि पॅक करून ठेवते, कारण मग ते कीड लागते. ऊन देऊन ठेवते कीड नको लागायला म्हणून. त्यात बारीक बारीक असे पाखरं होतात, ते सर्व धान्य खराब करून टाकतात. डाळ असो की तीळ असो का मोठ, मूंग, मटकी, बरबटी, हरभरे वगैरे हे सर्व कडधान्य मी स्वच्छ करून उन्हात वाळवून मी जे खाण्याचं आहे ते मी भाजून ठेवते. फक्त एवढा फरक पडतो की भाजलेले जर कडधान्य असेल तर त्याला मोड येत नाही. तर मग आता इथे तीळ भाजूनही ठेवले तर कसं आपण तीळ भाजलेले असले आपल्याला घ्यायला पण सोपं जाते. पटकन आपल्याला लागले की आपण मिक्सरातून फिरवून कुठल्याही भाजीला तीळ वापरू शकतो किंवा तिळाची चटणी करू शकतो. म्हणून तीळ भाजूनच ठेवलेले पाहिजे. तर हे बघा, आता इथं मस्तपैकी मी तीळ भाजून घेत आहे. छान असे हे तीळ पटकन भाजले जातात, 5 ते 6 मिनटामध्येच तीळ भाजून होतात. आणि त्यानंतर मग मी आणखी धान्य भाजणार आहे. तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीनं दुपारी जो मला वेळ मिळतो तो वेळ मी अशा पद्धतीनं घालवते. मधातल्या वेळेमध्ये असे काही जे कामं असतात ते मी करून ठेवते. मग आपल्याला काम स्वयंपाक करायला सोपं जातं. ऐन स्वयंपाकाच्या वेळेवर पटकन जर असं हाताखाली आपल्याला सर्व काही केलेलं असलं, भाजून ठेवणं, मिक्सरातून काढून ठेवणं, शेंगदाण्याचे पण तसंच करते मी. शेंगदाणे भाजून त्याचा कूट काढून ठेवते, खोबरं पण किसून खोबऱ्याचं भाजून किस काढू आपलं मिक्सरातून काढून ठेवते आणि तीळ पण तसंच करते. आणि मसाल्या जे मला मसाले टाकायचे असतात ते मसाले पण मी करून ठेवलेले आहे. मसाल्याची पण मी रेसिपी इथे यूट्यूबवर टाकलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. तर हे बघा, आता इथे मस्तपैकी तीळ झालेले आहे माझे भाजून आणि मी हे तीळ थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेते आणि थोडा वेळ मस्त थंड होऊ देते आणि मग हवाबंद डब्यामध्ये ठेवून देते. म्हणजे आपल्याला आता 5 ते 6 महिने काळजी नाही पावसाळ्यामध्ये. तर मग आता इथे तीळ भाजून झाल्यानंतर माझ्याकडे थोडीशी बरबटी शिल्लक होती, तर ती बरबटी पण मी भाजून ठेवते. भाजीला वगैरे मी बरबटी वापरते. बरबटीची छान अशी भाजी होते या दाण्याची.
एखाद्या वेळेस भाजीला नसलं म्हणजे. तर इथं आता ही बरबटी पण मस्त छान मंद आचेवर भाजून घेत आहे. आणि बरबटी भाजल्यानंतर ही पण थंडी झाल्यावर हवाबंद डब्यामध्ये ठेवून देणार, किंवा तुम्हाला जर भाजायचं नसेल तर मग तुम्ही हे कडधान्य फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, पॅक करून प्लॅस्टिकमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या भरण्यांमध्ये फ्रीजमध्ये पण ठेवलं ना तर खराब होत नाही, याला कीड लागत नाही. रव्याचं पण तसंच आहे, रवा पण मी असा भाजून ठेवते. आणि फक्त मैदा जो असतो तो मैदा आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, तो फ्रीजमध्ये कीड लागत नाही मैद्याला. तर हे बघा इथे आता मी बरबटी पण भाजून घेतली आणि इथे तुरी पण भाजून घेणार आहे, तूर भाजायची आहे.
दिवे लावायची वेळ होण्याआधीच हे सर्व कामं आटपून घ्यायला पाहिजे आपण.
तर आता इथे मी सर्व घर वगैरे झाडून घेते आणि झाडल्यानंतर मग सर्व स्वच्छता करून घेते, कपड्यांच्या घड्या वगैरे सर्व साफसफाई करून घेते. हे कामं माझे 6 वाजेपर्यंत सर्व कामं होऊन जातात. आणि कारण स्वच्छता करून घेतल्यानंतर मग संध्याकाळी आपल्याला दिवे वगैरे लावायला बरं होते. तर आता इथे मी पूर्ण घर छानपैकी असं क्लीन करून घेत आहे, मस्त स्वच्छ करून घेते. आणि त्यानंतर अंगण पण झाडायचं आहे माझं आणि अंगण पण स्वच्छ करून घेते. अंगण झाडल्यानंतर थोडंसं मी आता अंगणामध्ये थोडंसं पाणी वगैरे टाकणार आहे. इथे हवा पण सुटली आहे, हवेमुळे सर्व पडपूड होत आहे. आणि हे बघा इथे केदार, तर आता इथे केदार मला खोबरं किसून देत आहे. आणि हे खोबरं पण मी किसल्यानंतर मस्त भाजून मिक्सरातून काढून डब्यामध्ये भरून ठेवणार आहे मला भाजीला वापरायसाठी. तर इथे केदारची मी मदत घेऊन राहिली, म्हणजे माझे बाकीचेही कामं होऊन जाते, त्याला पण करमत नव्हतं. हे बघा, आणि त्याचं खोबरं किस्ता किस्ता खाणंही सुरू आहे. तर मग आता इथे मस्तपैकी केदार खोबरं किसून देत आहे. आता कसं आहे, मुलांना सुट्ट्या आहे, शाळा तर 1 तारखेपर्यंत लागणारच नाही आहे, त्यामुळे त्यालाही करमत नाही, थोडासा टाइमपास पाहिजे. तर मग मी म्हटलं चल आता मला मदत कर, तू खोबरं किसून दे. आणि मस्त आम्ही इथे हवेशीर बसलो आहे बाहेर दोघंही मायलेकं आणि गप्पा पण करतो, मस्तपैकी खोबरं पण किसून घेतो. त्यानंतर मग मी खोबरं किसायला लावलं केदारला आणि इथे आली किचनमध्ये. तर किचनमध्ये मी इथे आता तुरी ज्या आहे माझ्याकडे शेतातल्या, तर त्या तुरीची केव्हा केव्हा मी उसळ पण करत असते, मला आवडते म्हणून, मुलांना पण आवडते. तर मग मी इथे तुरी भाजायला घेतल्या आहे आणि बरबटी जी भाजून झालेली आहे ती थंडी करायला ठेवून दिली एक साईडला. तर आता ह्या तुरी भाजून घेते आणि तुरीमधल्या ज्या काळ्या वगैरे आहेत त्या पण मी साफ करून घेणार आहे. आणि त्यानंतर 6 वाजत आले, मग मी मांडला चहा. तर मी म्हटलं चला आज आपण काहीतरी वेगळं करूया. तर मग मी इथे एक माझ्याकडे सुगडं होतं, तर सुगड्यामध्ये मी चहा मांडून बघितला. छानपैकी इथे कुल्लड चहा तयार आहे, मस्त गरमागरम. अशा प्रकारे मी कुल्लड चहा बनवलेला आहे. कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर इथे खूप छान टेस्टी चहा झाला होता. जसं आपण कुल्हडवाल्याकडून चहा पितो ना, तसंच छान टेस्ट झाली होती चहाची. मस्त मी इथे गरमागरम चहाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर मग मी बाकी कामाला लागली. छान झाला होता चहा. आम्हाला केदार विचारत होता, आई कसा झाला चहा? मग मी त्याला सांगत होते की मस्त झालेला आहे, तुला आवडला का आई? मी म्हटलं हो, मला आवडला, खूप टेस्टी वाटत आहे. मी परत आणखी उद्या पण असा चहा बनवणार आहे. त्यानंतर मग संध्याकाळ झाली आणि मी गेली होती मग डी मार्टला किराणा घ्यायला, कारण मला तेलाचा डबा आणायचा होता आणि बरंच काही सामान आणायचं होतं.
होते का? हा झाली का?
केदारला चप्पल पण घ्यायची होती.
चल टाक बास्केटमध्ये.
केदारला मग मी चप्पल घेऊन दिली छानपैकी, कारण त्याची चप्पल जी होती ती आधीची आखूड होत होती.
इथे टी शर्ट पाहूया.
आता तो खूप उंचीलाही वाढलेला आहे, त्याचं वय पण वाढत आहे, त्यामुळे मुलांना चप्पल कपडे खूप आखूड होते लवकरच.
टी शर्ट पाहूया. हो.
त्यानंतर मग टी शर्ट पण बघितले त्याच्यासाठी, त्याला टी शर्ट पण आखूड होऊन राहिले आहे. बघता आता 1.5 ते 2 महिने झाले आहे त्याला टी शर्ट घ्यायला,
मोठं आहे? मोठं होणार का?
ते पण आखूड होऊन राहिले. म्हणून मग आम्ही डी मार्टमध्ये कमी रेटमध्येच टी शर्ट बघितले, कारण जास्त दिवस तर तो काही घालत नाही, पटकनच आखूड होत आहे त्याला आता कपडे.
हं? पाय बरं असं लाव व्यवस्थित.
तर मग थोडे स्वस्तच घ्यायचे लूजमध्ये असं ठरवलं आहे.
ढिल्ला आहे मस्त.
आणि मग मी त्यासाठी घेतले असे 2 टी शर्ट त्याला आवडलेले.
लावून पाय व्यवस्थित.
तिथं सर्व मोठ्या साईजचेच होते, 1-2 सापडले फक्त केदारच्या मापाचे, कारण तो बारीक आहे त्याच्यामुळे त्याला थोडेसे कमी साईजचे टी शर्ट पाहिजे.
घे.
मग मी खूप बारीक खूप वेळ बघितले आणि इतकी भयंकर गर्दी होती डी मार्टमध्ये, खूपच गर्दी होती.
जा समोर.
हे बघा केदार डी मार्टमध्ये जाताना. आणि त्यानंतर मग आम्ही वरच्या मजल्यावर गेलो, तिथे बघितले आम्ही डिश वगैरे थोड्याशा.
महाग आहे ते.
तर हे बघा डिश इथे मोमोज वगैरेसाठी आणि इतर कुठल्याही रेसिपीसाठी आपल्याला लागते ना डेकोरेशन करायला, म्हणून मी इथे वेगवेगळ्या डिश बघितल्या.
हे आहे. हो, हे आहे 49ची. हे पण आहे 49ची.
तर एकच डिश आणि एक बाऊल घेतलं, छान होती ती, आम्हाला खूप आवडली आणि रिजनेबल प्राईजमध्ये पण मिळून जाते डी मार्टला.
हिचीच आहे. मला हेच घ्या.
आपण बाहेर गेलो तर बाहेर तर अशा छान नवीन नवीन डिझाईनच्या आपल्याला बघायला मिळत नाही.
मला 5 रुपये घेऊ का हे?
मग मी म्हटलं चला डी मार्टमधूनच आपण डिश घ्या. आणि पुढे पण मी अशा वेगवेगळ्या डिश घेणार आहे, कारण मला तुमच्याबरोबर नवीन नवीन रेसिपी शेअर करायची आहे. तर त्या रेसिपीसोबत मला नवीन नवीन डिशचं डेकोरेशन पण करायचं असतं ना, मी नक्की डिश नवीन नवीन घेणार आहे. आणि त्यानंतर आली मी इथे किराणा घ्यायला खालच्या फ्लोअरवर, तिथे मग बिस्किट वगैरे घेतले आणि एकच पॅकेट घेतलं मग मी बिस्किटचं, कारण मी बिस्किट जास्त मुलांना खाऊ देत नाही.
घे. बिस्किट आहे ना.
आणि त्यानंतर घेतली शेजवान चटणी, सोया सॉस वगैरे असं काही सामान माझं संपलेलं होतं, तर मग त्याची पण आम्ही खरेदी केली. इथे बघितलं पाऊचच घेतलं मग शेजवान चटणीचं.
थोडं कमी प्रमाणातच वापरते मी हे, जास्त तर काही खात नाही मुलं, एखाद्या वेळेसच घेते.
पण मागच लागन तेवढे.
तर ही बघा इथे गर्दी, डीमार्टमध्ये भयंकर अशी गर्दी होती खूप.
हो
संध्याकाळी गेलं का एकदम गर्दी राहते, थोडंसं दुपारीच जायला पुरते, पण संध्याकाळी जेव्हा आपण काम करतो तेव्हा आपल्याला आठवते की नाही आपल्याला डीमार्टला जायचं आहे. असं अर्धा तास लाईनमध्ये लागल्यानंतर बिल केल्यानंतर आम्ही बाहेर निघालो आणि मग येऊन पोचलो घरी. तर घरी आल्यानंतर मी दाखवते तुम्हाला आजची खरेदी थोडक्यामध्ये. हे बघा, मी पूजेसाठी नारळ आणलेले आहे. मी इथे पूजेसाठी नारळ आणले, टी शर्ट आणले, मैदा डिश घेतली, ह्या काचेच्या बाऊल घेतल्या मिठाच्या माझ्यासाठी आणि मम्मीसाठी. तर ही होती माझी आजची छोटीशी खरेदी डीमार्टमधली. आणि त्यानंतर पटकन मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक घेतला करून. इथे मी भेंडीची भाजी बनवत आहे साधीसुधी आणि चपात्या बनवल्या आणि भात बनवला. सर्वांनी मस्तपैकी जेवण केलं. तर आज हा होता माझा आजचा व्हिडिओ. तर आपल्याला कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.